विचार मंचावर माननीय ॲडव्होकेट शिवराज्याभिषेक दिन सोहळा आणि या शिवराज्याभिषेक विचारांना अभिवादन केलं जात आहे. त्यांचे सर्व सहकारी करत आहेत. उक्ती आहे, ती उक्ती प्रत्यक्षात आणण्याचं काम निमित्तानं दरवर्षी करत असतात. यांचं शुभागमन या कार्यक्रमाच्या ठिकाणी होणार आहे. साताऱ्याच्या कायदा क्षेत्रामध्ये ॲडव्होकेट राजदूत विश्व निर्माण केलेलं आहे. साताऱ्याच्या बांधकाम क्षेत्रामध्ये
जरी ते मध्ययुगीन काळातलं सरंजामदारी राज्य होतं तरी पण त्याच्यामध्ये शिवाजीराजांचा दृष्टिकोन हे रयतेच्या भल्याचा होता. म्हणून शिवाजीराजांनंतर सुद्धा येथील जनतेनं या स्वराज्यासाठी प्राण दिले आणि संपूर्ण भारतभर या महाराष्ट्र धर्माची पताका फिरवली आणि हे खूप मोठं काम त्या निमित्तानं झालं होतं. त्यामुळं त्या दृष्टीनं शिवराज्याभिषेक हा अत्यंत महत्त्वाचा आपल्यासाठी दिवस आहे आणि तो आपण इथे सर्वजण येऊन साजरा करतोय. या ठिकाणी मला त्याचं तुमच्यासमोर बोलायला, काही मतं शेअर करायला मिळाली त्याबद्दल मी संयोजकांचा आभारी आहे.
पुरस्कार वितरण सोहळा संपन्न होतो आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने श्रीमंत छत्रपती वृषालीराजे भोसले आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम यांच्या माध्यमातून आयोजित शिवराज्याभिषेक दिन सोहळ्याच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन, पुतळ्याचं पूजन या ठिकाणी श्रीमंत छत्रपती वृषालीराजे भोसले ताईसाहेब यांच्या शुभ हस्ते ताईसाहेबांचं स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आल्याबद्दल त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त आहे. मात्र त्या निमित्तानं काही उल्लेखनीय असं मार्गदर्शन व्हावं हाही या कार्यक्रमाचा उद्देश आहे. यानंतर अजय जाधवराव साहेब यांनी कृपया आपलं भाषण सुरू करावं अशी मी त्यांना विनंती. खरं तर हा विषय अगदी थोड्या वेळात मांडणं अत्यंत अवघड आहे.
आणि भारतीय इतिहासानं अनुभवलेल्या सर्वात मोठ्या राजकीय, सामाजिक आणि मी सर्वप्रथम वंदन करतो आणि या राज्याभिषेक सोहळ्याच्या कार्यक्रमानिमित्त या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या श्रीमंत छत्रपती वृषालीराजे भोसले, आधुनिक साताऱ्याच्या जडणघडणीत ज्यांचा मोलाचा वाटा आहे असे श्री कंद्राळकर सर, सन्माननीय गलांडे सर, सामर्थ्य फाउंडेशनचे माझे मित्र ॲडव्होकेट चोरगे सर, समोर उपस्थित असलेले माझे मित्र मनोज सर आणि पुरस्कार्थी तसेच उपस्थित असलेले सर्व शिवप्रेमी यांना मी तीनशे शहात्तराव्या शिवराज्य शिवराज्याभिषेक दिनाच्या मनपूर्वक शुभकामना देतो. खरं तर मी काही इतिहासकार वगैरे नाही आहे, हे मी प्रांजळपणे आधी कबूल.
चौऱ्याण्णव, स्थळ आहे किल्ले जिंजी, छत्रपती आहेत राजाराम महाराज. आणि राजाराम महाराज आपल्या एका लेखनिकाला, सभासदाला, त्याचं नाव सभासद आहे, त्याला सांगतात की माझ्या वडिलांचं चरित्र लिही, माझ्या वडिलांवर एक चरित्र लिहितो. ते चरित्र आजच्या कालखंडामध्ये सभासद बखर म्हणून प्रसिद्ध आहे. सभासदानं शिवाजी महाराजांच्या आयुष्यावरच्या अनेक घटनांचं लिखाण त्यामध्ये केलेलं आहे. आणि ज्या वेळेस तो शिवराज्याभिषेक दिनाच्या लिखाण करतो त्यावेळेस तो एक एवढं अफाट वाक्य लिहून जातो की त्यानं आपल्या अंगावर शहारे उमटतात. ते वाक्य असं आहे, या जगी म्लेंच बादशाह, म्हणजे आत्ता या जगावर म्लेंच म्हणजे मुसलमानी बादशाहचं राज्य असताना मराठा बादशाह छत्रपती झाला, ही काही साधी गोष्ट नाही. ज्यांना ह्या शब्दांचा अर्थ खोलवर समजतो, समजला असेल, त्यांना शिवाजी महाराज सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली छत्रपती झाले त्याच्या मागचं गांभीर्य समजलं असेल. आपल्याकडं शिवछत्रपतींचा इतिहास हा साधारणतः सोळाशे एकोणसाठ नंतर सुरू होतो. म्हणजे शिवाजी महाराजांनी जेव्हा अफजल खानाचा वध केला, ही शिवाजी महाराजांच्या आयुष्यातली सर्वात मोठी घटना ज्याची सुरुवात होती. आणि शिवाजी महाराजांचा मृत्यू सोळाशे ऐंशी पर्यंत आहे, सोळाशे ऐंशी साली झाला. एकोणसाठ ते ऐंशी म्हणजे साधारणतः एकवीस वर्ष शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्या लोकांना ठाऊक आहे. वास्तविक पाहता बघा, जवळजवळ या हिंदुस्थानवर शिवाजी महाराजांच्या उदयकालाआधी सातशे वर्ष या हिंदुस्थानवर खिलजी, लोधी, सय्यद, तुगलक, मुघल अशा अनेक लोकांच्या राजवटी होऊन गेल्या. हा, ह्या राजवटी कुठून चालत होत्या? तर ह्या राजवटी चालायच्या दिल्लीतनं, आग्र्यातनं, फतेपूर सिक्रीतनं किंवा लाहोरमधनं. आता शिवछत्रपतींच्या राज्याभिषेकामुळं काय फरक पडला? तर ह्या ज्या सात आठ राजवटी होत्या त्यां ते जे अनाचारानं, अत्याचारानं आणि आपल्या अत्यंत वाईट वर्तणुकीने या देशातील एतेदेशीय एतेदेशीय लोकांवर अत्यंत क्रूरपणे सत्ता लादत होते, त्या सत्तेशी शिवाजी महाराजांनी एक हाती झुंज दिलेली आहे. एक हाती झुंज. शिवछत्रपतींच्या मदतीला त्या काळी कुणीही येत नव्हतं किंवा आलं देखील नव्हतं. एक हाती सत्ताशी झुंज देऊन शिवाजी महाराजांनी त्या सत्ता त्या सत्ताधीशांच्या मागची मानसिकता मोडीत काढली. लाहोर, दिल्ली, आग्रा आणि तुमचं फतेपूर सिक्री ह्या विलासी जगातली सत्ता केंद्र समुद्र सपाटीपासून साडेचार फूट उंच असलेल्या रायगडावर आणून प्रस्थापित केलेली आहे. आणि ह्याला किती वर्ष लागली तर जवळजवळ बत्तीस वर्ष लागली. ह्या ह्या सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ह्या दिवसाला भारतीय इतिहासामध्ये खूप अनन्यसाधारण असं महत्व आहे. दुर्दैवानं आमच्या इतिहासकारांनी त्या दिवसाला एवढं असं महत्व दिलं नाही. जगाच्या पाठीवर इसवी सनापूर्वी काळापासून अलेक्झांडर the great, बघा विचार करा, कदाचित ही नावं तुम्हाला ठाऊक देखील असतील, Alexander the Great, Julius Caesar, ब्रिटिशांचे Edward, Louis, Philips, King George, King Victoria, King Elizabeth, इराणचे खलिफाज, रशियाचे झार, शेकडो लाखो लोकांनी ह्या जगावर राज्य करून गेलेले आहेत बरं का. पण शिवछत्रपती हे एकमेव असे राज्य आहेत की आज साडेतीनशे वर्षानंतरही त्यांची जयंती तर साजरी केली जातेच, परंतु त्यांचा राज्याभिषेक दिन देखील साजरा केला जातो. जगाच्या इतिहासामध्ये हे कुठल्याच राजाच्या नशिबी आलेलं नाही. हे आपल्या शिवछत्रपतींचं मोठं आहे. एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, आपल्याकडं शिवछत्रपतींचा इतिहास म्हणलं की फक्त लढायांचा इतिहास, शौर्याचा इतिहास, रक्तपाताचा इतिहास, शिवछत्रपतींचा इतिहास आपण लोकांनी इतक्या संकुचित भावनेमध्ये अडकून ठेवलेला आहे. वास्तविक पाहता शिवछत्रपतींचा इतिहास हा खूप मोठा आहे. पन्नास वर्षाचं आयुष्य लाभलंय. आपल्या लोकांना ठाऊक असलेला जो इतिहास आहे तो अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची फजिती, पन्हाळ्याहून सुटका, मिर्झा राजे जयसिंग बरोबरचा लढा, आग्र्याहून सुटका, शिवराज्य शिव शिवराज्याभिषेक दिन आणि शिवाजी महाराजांचा मृत्यू. आपला जो आपलं जे इतिहासाचं ज्ञान आहे शिवछत्रपतींच्या बाबतचं, ह्या एवढ्याच वर्तुळात फिरत असतं. पण हे सत्य आहे का? तर हे सत्य नाही.
एवढाच इतिहास नाहीये. ह्या सगळ्या घडामोडींना शिवाजी महाराजांच्या आयुष्यातले फक्त सात वर्ष खर्च पडलेले आहेत. सेवन इयर्स, सात वर्ष. मग शिवाजी महाराजांना जर पन्नास वर्ष आयुष्य मिळालंय आणि त्या पन्नास वर्षातलं फक्त सात वर्षाचं आयुष्य आपल्याला ठाऊक आहे, तर शिवाजी महाराजांनी त्रेचाळीस वर्षात केलं काय? आपण शिवाजी महाराजांना आपलं दैवत मानतो, तर त्यांचं त्रेचाळीस वर्षांचं आयुष्य हे आपल्याला जाणून घेणं देखील महत्वाचं आहे. म्हणून मी कायम म्हणतो की शिवाजी महाराजांचा इतिहास हा फक्त ढाल तलवारीचा, लढायांचा, रक्तपातांचा, घोडेस्वारीचा, चढायांचा आणि तुमच्या मारहाणीचा नाही, तर शिवाजी महाराजांचा इतिहास सगळ्यात पहिला मुद्दा पहिला लक्षात घ्यायचा आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास हा मातृप्रेमाचा इतिहास आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास हा पितृप्रेमाचा इतिहास आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास हा नाविन्याच्या शोधाचा आहे. आता नाविन्याचा शोध म्हणजे काय हे मी थोड्या वेळ पाच मिनिटं बोलेन. शिवाजी महाराजांचा इतिहास हा स्त्री सन्मानाचा इतिहास आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास हा न्यायाचा इतिहास आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास हा बळीराजाच्या कल्याणाचा इतिहास आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास हा सगळ्यात मोठा म्हणजे जनकल्याणाचा इतिहास आहे. आणि मग त्यातून पुढं तुमच्या लढाया, त्यातून पुढं परत ढाल तलवारी, त्यातून पुढं पुढं घोडेस्वारी, हे प्रत्येक राज्याला अनिवार्य गोष्टी होत्या. परंतु मूळ विषय जो आहे की हे राज्य कशाचं होतं, तर हे न्यायाचं राज्य होतं, हे सत्तेचं राज्य होतं, हे नीतिसंपन्नतेचं राज्य होतं, हे स्त्री सन्मानाचं राज्य होतं, हे जनकल्याणाचं राज्य होतं आणि हे राज्य बळीराजाच्या सन्मानाचं राज्य होतं. मी एक उदाहरण देतो सर. पत्र कदाचित इथं उपस्थित असलेल्या असंख्य लोकांना ठाऊक देखील नसेल, पण ह्या राजाची आपल्या शेतकरी समाजाविषयी, आपल्या शेतकऱ्या बांधव शेतकरी बांधवांविषयीची तळमळ, त्यांच्याविषयीचा कळवळा, त्यांच्याविषयीचे प्रोग्रॅम्स केवढे मोठे होते. तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वीची गोष्ट, सोळाशे शहात्तर, सहा सप्टेंबर सोळाशे शहात्तरचं पत्र आहे. ते पत्र शिवाजी महाराजांनी प्रभावळीचा मामलेदार आहे त्याला लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्या काळी बहुतेक दुष्काळ पडलेला असावा. आपल्याला त्या काळचं त्या कालखंडामध्ये काय होतं हे ठाऊक नाही, परंतु दुष्काळ पडलेला असावा. शिवछत्रपतींनी स्वतःच्या शिक्क्यानिशी ते पत्र दिलेलं आहे आणि पत्र म्हणण्यापेक्षा एक आदेश आहे, तो आदेशनामा आहे. त्या आदेशनाम्यामध्ये शिवाजी महाराज लिहितात, आजची परिस्थिती शेतकऱ्यासाठी चांगली नाही, आजची परिस्थिती शेतकऱ्यांसाठी चांगली नाही. ज्या शेतकऱ्याकडं आज उमेद आहे, म्हणजे ताकद आहे, कुवत आहे, त्या शेतकऱ्याला तुम्ही नांगर द्या, त्याला बियाणं द्या, त्याला शेतीची अवजारं द्या, त्याला पाहिजे असेल तर त्याला पैसा द्या, परंतु त्या शेतकऱ्याला तुम्ही मरू देऊ नका. हे शिवाजी महाराजांचे शब्द आहेत. याही पेक्षा पुढे जाऊन ते सांगतात की एखादा शेतकरी भले त्यानं कष्ट केले, त्याला तुम्ही अवजारं दिलं, त्याला तुम्ही बी बियाणं दिलं, सगळी मदत केली आणि त्याच्या नशिबानं त्याच्या शेतात पीक उगवून आलंच नाही, तो नुकसानीत गेला, तर त्याच्या मागं पैशाचा तगादा लावू नका. दिले तर व्याज घ्या, नाही दिलं तर व्याजही सोडा आणि मुद्दलही सोडा. हे कधीच विजन आहे शिवाजी महाराजांचं? सोळाशे शहात्तर बरोबर आज त्या गोष्टीला साडेतीनशे वर्ष पूर्ण होत आहेत. हे पत्र मी अनेक ठिकाणी सांगतो. परवा दिवशी मी एक कार्यक्रमाला गेलो होतो अमरावतीला, शाहिस्ते खानाची फजिती केली. हा शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा एक भाग. परंतु त्या काळामध्ये ज्या वेळेस परकीय सत्ताधीश ह्या इथल्या स्वदेशी ऐतदेशीय लोकांवर अनेक प्रकारे अत्याचार करत होते, त्या कालखंडामध्ये अशा प्रकारचा विचार विचार रुजवणारे शिवछत्रपती हे पहिले सत्ताधीश होते. अशा अनेक घटना आहेत, अशा अनेक व्यक्ती आहेत की ज्या शिवाजी महाराजांच्या आयुष्यातनं आपल्या इतिहासकारांनी वजा करून टाकले. फॉर फॉर what reason मला माहीत नाही, कारण आपण तेवढे काही थोर नाही. मी त्यापैकी एक व्यक्ती तुम्हाला सांगतो आणि मी अपेक्षा धरतो की त्या व्यक्तीसाठी जेव्हा मी त्याचं वर्णन संपवेन त्या व्यक्तीसाठी तुम्ही जोरदार टाळ्यांचा गजर करा. त्या व्यक्तीकडे पूर्ण इतिहासानं दुर्लक्ष केलं, त्यांना उपेक्षित ठेवलं, भारतीय महाराष्ट्रीयन जनतेनं त्यांना उपेक्षित ठेवलं. खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. हा दोष तुमचा माझा नाही. आपण इतिहास शिकतो कशातनं? तर आपण इतिहास वाचनातनं शिकतो. आपल्या इतिहासकारांनी जो इतिहास आपल्याला सांगितलाय तो वाचतो आणि आपले समाज समज जे ते दृढ करत जातो. ज्या व्यक्तीनं विचार करा, ज्या व्यक्तीनं वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी आदिलशहा आणि मोगल्स ह्यांच्या कंबाईंड फोर्सेसशी झगडा दिला, लढाई केली. भातवडी, नगरच्या शेजारी गाव आहे छोटंसं भातवडी म्हणून, सोळाशे चोवीस सालची गोष्ट आहे. त्या व्यक्तीचं वय आहे अठ्ठावीस त्यावेळेस. अठ्ठावीसाव्या वर्षी तो व्यक्ती कंबाईंड फोर्सेस, भारतातले सर्व शक्तिशाली मोगल आणि त्यांच्या पाठोपाठ आदिलशाह ह्यांची कंबाईंड फोर्स आहेत, दोघांची एकत्रित सेना आहे, ह्या सेनेच्या विरुद्ध लढाई लढतो, त्यांना या भातवडीच्या युद्धामध्ये त्यांना पराजित करतो. जो व्यक्ती सोळाशे तेहतीस साली निजामाला आपल्या मांडीवर बसून तीन वर्ष निजामशाही चालवतो, जो व्यक्ती बेंगलोर ह्या शहराची स्थापना करतो, जो व्यक्ती आदिलशाहीचा सरदार असून देखील स्वतःचा दरबार भरवतो, स्वतः न्यायदान करतो, ज्या व्यक्तीला त्या काळी भारतातला सर्वश्रेष्ठ योद्धा राजगामी म्हणून संबोधलं जायचं, ज्या व्यक्तीला मुघल, आदिलशहा, निजाम, पोर्तुगीज, ब्रिटिश महाराजा म्हणून संबोधायचे, राजाचा राजा महाराजा म्हणून संबोधायचे, जो व्यक्ती प्रगाढ संस्कृत पंडित आहे, जो व्यक्ती त्या काळातला देव, धर्म, अध्यात्म याची जाण ठेवणार आहे, ज्या व्यक्तीच्या पदरी असंख्य कवी आहेत, असंख्य विद्वान आहेत, असंख्य साहित्यिक आहेत, ज्या व्यक्तीनं मराठ महाराष्ट्रातील मराठ्यांना भारतामध्ये मानाचं स्थान मिळवून दिलं, ज्या व्यक्तीचं नाव शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेत आहे, ज्या व्यक्तीच्या त्यागावर समुद्र सपाटीपासून चार हजार पाचशे फूट उंचावर मराठ्यांचं सर्व सामर्थ्यशाली सार्वभौम सिंहासन उभं राहिलं, त्या व्यक्तीला आपण विसरलो, परंतु त्या व्यक्तीला आपण विसरता कामा नये. आणि त्या व्यक्तीचं नाव आहे महाबली शहाजीराजे महाराज. मला अपेक्षा आहे की तुम्ही त्यांच्यासाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवाव्या. मला जर कुणी विचारलं की राजमुद्रेमध्ये तुम्हाला काय आवडतं, तर मी सांगीन शहा सुनो हा शब्द. शहाजीचा पुत्र, ह्या शहाजीच्या पुत्राची राजवट ही प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे वाढत जाणार आहे, फ्युचरिस्टिक आहे.
फ्युचरिस्टिक आहे आणि ती राजवट संपूर्ण जगाला वंदनीय ठरणार आहे. फ्युचरिस्टिक आहे. शिवाजी महाराजांचं विधिलिखित हे शहाजीराजे महाराज आणि आई जिजाऊंनी लिहिलेलं होतं आणि ह्या विधिलिखिताचा सर्वात गौरवशाली अध्याय जर काय असेल तर तो आहे शिवराज्याभिषेक. खूप मोठा गौरवशाली आहे. ह्या पती पत्नींनी केलेला त्याग विचार करा. आई जिजाऊ त्यावेळेस हयात माऊलीच्या हृदयात त्यावेळेस भावना उमटलेल्या असतील, म्हणजे विचार
त्याचप्रमाणे माध्यमातून या ठिकाणी स्मृतिचिन्ह आणि भेटवस्तू देऊन वृषाली राजेंच्या शुभ हस्ते गौरवण्यात येत आहे.
त्या माऊलीच्या हृदयात त्यावेळेस भावना उमटलेल्या असतील, म्हणजे विचार.
या नावाचं जे त्यांचं नाटक आहे त्या माध्यमातून अतिशय चांगलं काम त्यांचं केलेलं आहे. राज्य दैनिक पुढारीमध्ये उपसंपादक म्हणून गेल्या पंधरा मोहिमेमध्ये त्यांनी केलेलं स्टिंग ऑपरेशनचं काम माध्यमाबरोबरच समाजसेवा, पर्यावरण आदी क्षेत्रामध्ये त्यांच्या माध्यमातून काम होतं. अजिंक्य ताऱ्यावर क्षेत्रामध्ये तिनं केलेलं कार्य अतिशय उत्तम आहे. पालकांच्या हजेरीशिवाय तिनं जे सर केलेलं शिखर आहे त्याबद्दल सुद्धा या ठिकाणी हसानं तिनं जे काही कार्य केलेलं आहे त्याबद्दल तिचा या त्यांची सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्राला सुरुवात झाली. विविध सामाजिक उपक्रमाबरोबरच आकाशवाणीमध्ये उद्घोषक म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. काही चित्रपटांमध्येही त्यांनी भूमिका बजावली. शिवाजी या मालिकेमधील त्यांची भूमिका गाजलेली आहे. सोनी टीव्हीवरील अदालतमध्येही रणवीर सिंगाची त्यांनी भूमिका केली. स्टार प्रवाह, सी I D, मी मराठी आदी विविध मालिकांमध्ये महाराष्ट्रात केलेली कामगिरी अतिशय उल्लेखनीय आहे. सातारा शहराबरोबरच सातारा जिल्ह्यात आणि पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे विविध बांधकामं त्यांनी अतिशय पुण्याचं लँडमार्क टॉवरचं उभारणी करत आहे. सद्गुरू उद्योग समूहाच्या माध्यमातून.
काम अतिशय महत्वाचं, म्हणजे कोणताही अपघात असो, दरीमधून कोणी कोसळलेला असो किंवा जलतरणाच्या तलावांमध्ये, धरणांमध्ये कोणी अडकलेला असो, तर अशा प्रसंगी या रेस्क्यू टीमने केलेलं काम शिवेंद्र सिंह.
व तेजोमय स्मृतींना विनम्र अभिवादन करतो. सामर्थ्य सोशल फाउंडेशन महाराष्ट्रचे सर्व पदाधिकारी, सोशल सामर्थ्य सोशल फाउंडेशनचे श्री ॲडव्होकेट गणेश चोरगे साहेब, आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले ॲडव्होकेट राजेंद्र गलांडे गलांडे साहेब, आपल्या या आजच्या मुख्य कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले माननीय श्रीमंत छत्रपती वृषालीराजे भोसले, तसेच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते की जे अजय जाधवराव साहेब यांचं भाषण आत्ता आपण ऐकलं. खरोखर सरांचं वक्तृत्व इतकं जबरदस्त आहे आणि सातारकरांना मी तरी आज आजच खरं त्यांची ओळख झाली आणि अमोघ वक्तृत्व आहे त्यांचं आणि खरोखर म्हणजे त्यांचं भाषण हे थांबवच नाही असंच वाटत होतं. सगळेजण मंत्रमुग्ध झाले होते आणि त्यांच्यासमोर आता आमच्यासारख्यांनी काय बोलावं. खरोखर शिवाजी महाराजांच्या बद्दल जी प्रचंड त्यांची माहिती आहे ती अमोघ वाणी वाणी त्यांनी व्यक्त केलेली आहे. यांच्या पुढं सुद्धा खरोखर त्यांचं वक्तृत्व परत ऐकण्याचं योग यावं अशी मी विनंती करतो. स्वराज्याची स्थापना ही खरोखर एका शतकात सहा जून चौऱ्या सतराशे चौसष्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचं जे संपूर्ण कार्य वगैरे जे काही त्यांचं हे आहे ते उद्योग म्हणून उद्योग विश्वासाठी आम्ही ज्या विचार करतो त्याप्रमाणे आम्ही साधारण त्याच्याबरोबर विचार केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे अष्टप्रधान मंडळ, त्यांची प्रशासन व्यवस्था आणि प्रजाहित दक्षपणा आजही खरोखर अनुकरणीय आहे. आपल्या विवेकबुद्धीला पटलेला विचार प्रत्यक्षात आणण्यासाठी जी गोपनीयता लागते, जी निर्भयता लागते आणि जी नियोजनबद्धता लागते ती महाराजांकडे होती. संकल्प व सिद्धी यातील एकरूपतेमध्ये त्यांचे मोठेपण हे सामावलेले होते. महाराजांच्या एकंदरीत सर्व गुणांचा विचार केला तर ते एक मोठे मॅनेजमेंट गुरुच होते. मॅनेजमेंट म्हणजे भविष्य मॅनेजमेंट म्हणजे भविष्याचा अंदाज घेणे आणि त्यानुसार नियोजन करणे, त्यानुसार साधन सामग्री जुळवणे, त्यावर वर्चस्व ठेवणे आणि त्या साधन सामग्री ताळमेळ ठेवणे व त्यावर नियंत्रण ठेवणे. एखाद्याला जर का समजा यशस्वी उद्योजक व्हायचं असेल तर त्यांनी शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रातील सर्व प्रसंगाचा सखोल विचार अभ्यास करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यांच्या अंगी असलेले असंख्य गुण अंगीकारणे हे यशस्वी उद्योजकाला अत्यंत महत्त्वाचे आहे.
शिवाजी महाराजांची राजमुद्रा सुद्धा अष्टकोनी होती. यशस्वी उद्योग होण्याची अष्टपैलू होणे ही सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. आणि ते अष्टपैलू गुण म्हणजे मिशन स्टेटमेंट जे आहे, ध्येय वाक्यांचा पुरावा पा-, पाठपुरावा करणे, म्हणजे कितीही संकटे आले तरी आपले ध्येय सोडायचे नाही. प्लॅन्स अँड पॉलिसीज,
पासून साताऱ्याच्या समाज जीवनाशी एकनिष्ठ झालेले कर्मवीर अण्णांच्या कमवा आणि शिका या योजनेतून शिक्षण झालेले हे व्यक्तिमत्व आहे. त्यांचाही या ठिकाणी पुरस्कार देऊन सन्मान केला जात आहे. त्या
त्यांनी ते प्लॅनिंग केलं होतं आणि त्यांनी ठरवलं होतं की राज्याभिषेक आपल्याला करायचा आहे. तर हे खूप दूरदृष्टीपणा वगैरे आहे. हे सगळ्या गोष्टी शिवाजी महाराजांच्या आहेत, तर त्या शिवाजी महाराजांच्या शिककडनं शिकण्यासारख्या आहेत. शिवाजी महाराजांनी सत्तावीस वर्षी सुद्धा स्वतःच आरमार उभारलं होतं. अशी अनेक उदाहरणे आहेत जी की शिवाजी महाराज व्यवसायावरून कौशल्याचे दाखले देतात. माझी सर्व उद्योजकांना खरोखर विनंती आहे की यशस्वी उद्योजक व्हायचं असेल तर शिवाजी महाराजांचा जीवनचरित्राचा अभ्यास सगळ्यांनी करावा व तसा अभ्यास केला तर मग बाकी कुठली मॅनेजमेंटचे क्लासेस किंवा मॅनेजमेंटचं बाकी काही ट्रेनिंग वगैरे घेणं काही गरज पडणार नाही. पुन्हा एकदा मी शिवाजी महाराजांच्या पवित्र स्मृतींना वंदन करतो. मला आज शिवराज्याभिषेक साम राज्याभिषेक दिन सोहळ्यानिमित्ताने सामर्थ्य सोशल फाउंडेशननी जो सत्कार केला माझा, त्याबद्दल मी सगळ्यांचे त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो. त्यांचं जे सामाजिक कार्य आहे ते खरोखर खूप वाखाणण्यासारखं आहे आणि इथून पुढे सुद्धा त्यांच्या प्रत्येक कार्याला त्यांनी ज्या ज्यावेळी हाक मारतील त्यावेळी आम्ही आमची सगळी टीम आम्ही नक्की त्यांना सहकार करतो. पुन्हा एकदा आपल्या
आपल्या शाहिरीच्या माध्यमातून शाहीर भानुदास यांनी केलेलं काम अतिशय मोलाचं आहे. प्रबोधन, जनजागृती यासाठी.
समोर.
महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ.